एक 2-3 मिनटं वेळ असेल ना तर खूप महत्त्वाची माहिती द्यायची आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्या गाडीचं इंजिन धूर मारते किंवा बॅक कॉम्प्रेशन आहे, आत्ता परिस्थिती नाही आहे की काम करण्याची, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आणि लक्षवेधी सूचना किंवा मार्गदर्शन म्हणा. कोणीही सांगत नाही, मेकॅनिक तुम्हाला सांगणार नाही, कारण त्यांना इंजिनचं काम करायचंच आहे. काम केलं तर पैसे मिळणार आहेत. हे दिसते काय? हे काय उलटं दिसते ना? स्क्रीनशॉट लावतो मी. पहा कसं घालायचं आणि त्याचे फायदे काय होतात. 4 लाख किलोमीटर झालेले आहे गाडीचं. आता इंजिन ऑइल आपण ड्रेन केलं आहे, दुसरं इंजिन ऑइल घालतो आहे आपण. आणि ते घातल्यानंतर गाडी एक 5 मिनटं ॲडला ठेवायची, जेणेकरून इंजिन थोडंसं टेम्परेचर होईल, क्रँक थोडासा गरम होईल. त्यानंतर हे ट्रीटमेंट ऑइलचं जे Bardahl कंपनीचं आहे ते त्यात घालून तुम्हाला एक 20 मिनटं गाडी ॲडलला ठेवायची आहे, जेणेकरून ते सर्वदूर पोहोचेल आणि सगळीकडे पोहोचेल. आता त्याचे फायदे काय आहेत ते हे ऐकून घ्या. आता हे कोणत्या गाडीसाठी घालायचं आहे? ज्या गाड्यांचं रनिंग जास्त झालेलं आहे, ते डिझेल असो किंवा petrol असो, turbocharge असू दे किंवा फार जुनी गाडी असू दे, ज्याचं ऑइल बर्न होते, बॅक कॉम्प्रेशन जास्त आहे, त्याच गाड्यासाठी हे आपण घालू शकतो. इंजिन जास्त चाललं की पिस्टन आणि रिंग थोडेसे इंजिनमध्ये वेअर करतात, स्लीवमध्ये गॅप येतो, त्यावेळेला तुम्हाला हे घालायचं आहे. तर ते काय करतं, लेअर तयार करतं आणि हाय परफॉर्मन्सला ते खूप चांगलं असतं. हे ट्रीटमेंट ऑइलची वेस्कॉसिटी वाढवतं, त्यामुळं परफॉर्मन्स खूप जबरदस्त येतो आणि ऑइल कमी जळतं, फ्रिक्शन चांगलं होतं, इंजिन स्मूथ चालतं, आवाज थोडासा कमी होतो, पिकअपही वाढू शकतो. तसेच थर्मल स्टेबिलिटी वाढवतं. ऑइल पातळ इंजिन गरम झाल्यानंतर लवकर होत नाही आणि त्यामुळे लुब्रिकेशन सुधारतं. तसेच जी सील्स जुनी झालीत ना त्यांना लवचिकता मिळते आणि खरोखर इंजिन जबरदस्त होतं. एकदा नक्की ट्राय करा. आता पहा त्याचा वापरण्याचा प्रकार कसा, पद्धत कशी, चला पाहूया. सोपी पद्धत आहे. ऑइल ड्रेन करा, ऑइल परत घाला, एक 5 मिनटं गाडी चालू ठेवा, मग परत गाडी बंद करा, वरचं टोपण काढा, ते Bardahl treatment इथून आतमध्ये घाला आणि मग गाडी 20 मिनटं चालू ठेवा, मग चालवून बघा, फरक 100% नक्कीच पडतो. माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवावी यासाठीच व्हिडिओ केलेला आहे. बरं वाटलं तर शेअर नक्की करा.